श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे आपण स्वामी महाराजांचा प्रकट दिन येत आहे, तर मग आपल्या प्रत्येक जणाचीच इच्छा असते काही ना काहीतरी सेवा करावा. मात्र काही कारणास्तव काही महिलांना नोकरीला जायचं असतं, लहान घरात बाळ असतं, मग शक्य होत नाही. मग याचसाठी बघा, आपण जर काही सेवा मोबाईलवरती जरी लावून दिल्या आणि ऐकल्या तरी देखील आपल्याला पारायण केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. आणि त्याचसाठी आपण आपल्या चॅनलच्या मार्फत स्वामी चरित्र सारामृत यातील प्रत्येक दिवशी 3 अध्याय घेत आहोत. तर मग त्यातीलच आजचा 16वा अध्याय यापासून सुरुवात करत आहे. श्री गणेशाय नमः. भक्तजन तारणार्थ येती रूपे श्रीदत्त भुवरी प्रगट होत अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्यांचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामीच होतं. ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात आनंदे होते नांदत. निर्वाह करीत नोकरीने कोकणाप्रती राजापूर तालुक्यात इटिया गाव सुंदर हरिभाऊ तेथील राहणार जात मराठे तयाची ते खोत त्या गावचे होते संपन्न पूर्वीचे. त्याच गावी तयाचे माता बंधू राहती मुंबईत तयाचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित ते करिता व्यापार त्यात तोटा आला तयासी. एके समयी पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली कानी तेव्हा भाव धरुनी मनी नवस केला स्वामी ते. जरी 8 दिवसात मी होईन कर्जमुक्त तरी दर्शनात त्वरित अक्कलकोटी येईन. हरिभाऊ आणि त्यांचे मित्र अफूचा व्यापार करिता त्यात आपणा नुकसान सत्य येईल ऐसे वाटले. त्यांनी काढिली एक युक्ती, बोलावूनी पंडिताप्रती सर्व वर्तमान त्या सांगती. म्हणती काय करावे हे नुकसान भरावयासी, द्रव्य नाही आम्हापासी, फिर्याद होता आब्रुसी, बट्टा लागेल आमुच्या. तेव्हा पंडित बोलले, मलाही कर्ज काही झाले, निघेल माझे दिवाळे, यात संशय असेना. तुम्ही व्हावया कर्जमुक्त यासी करावे युक्ती एक, तुमचा येऊन मी मालक लिहून देतो पेढीवरी. अफूचा भाव वाढला, व्यापारात नफा झाला, हे सांगावया पंडिताला मारवडी आला आनंदे. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रतकाळी वास करीत त्यांचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो आम्ही. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटीचा आज समर्थाचे दर्शन घेत पूजन करीत भक्तीने. तेव्हा समर्थ तयासी शिवराम मारुती येसी नामे दिदले त्रिवर्गासी अनेक मंत्र दिदले. पंडिता राम म्हटले, गजानन शिवनाम दिदले, मारुती हरिभाऊस म्हटले, तिघे केले एकरूप. मग समर्थे त्यावेळे त्रिवर्गाजवळ बोलविले, तिघांसी 3 श्लोक दिदले, मंत्र म्हणून ते ऐका. श्लोक गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊ ते दिदला असे. समर्थे तेव्हा तयाच्या आनंदाते पारवार नसेची. दुसरा मंत्र गजानला तयावेळी श्रींनी दिदला, तेव्हा तयाच्या मनाला आनंद झाला बहुसाळ. श्लोक आकाशात पतित तोय यथा गच्छती सागरम सर्वदेव नमस्कार केशव प्रती गच्छती संतोषले त्याचे मन. मग पंडिताजवळ घेऊन एक मंत्र उपदेशोनी केले पावन तयाते. श्लोक इदमेव शिव इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिव 300 रुपये तयांनी आणिले होते मुंबईहुनी. त्याचे काय करावे म्हणून विचारिले समर्था ते. ऐसा प्रश्न ऐकून समर्थ बोलले त्या लागुनी, त्याच्या पादुका बनवून येथे आणाव्या सत्वर. काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग एके अवसरी उभे राहुनी जोडल्या करी आज्ञा मागती जावया. आज्ञा मिळता तयांसी आनंद आले मुंबईसी. हरिभाऊच्या मानसी ध्यास लागला स्वामीचा. त्या आत्मलिंग पादुका 14 दिवसापर्यंत देखा पायी वागवी भक्त सखा दिदल्या नाही कोणा ते. हरिभाऊ एके दिनी समर्थ सानिध्य येऊनी दर्शन घेऊन श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले. तो समर्थ त्याप्रती घेऊन या मांडीवरती वरदहस्त सत्वरगती मस्तकी त्याचे ठेविला. म्हणती तू माझा सूत झालासी आता निश्चित परिधान करी भगवे वस्त्र. संसार देई सोडूनी. मग छाटी घपणी झोळी समर्थे तयाती दिदली ती घेऊनी तयावेळी परिधान केली सत्वर. आत्मलिंग पादुका सत्वरी देती हरिभाऊचे करी म्हणती जाऊनी सागर तिरी किल्ला बांधूनी राहावे जाऊनी आता सत्वर लुटले आपला संसार. लोह मोह अनुमात्र चित्ती तुवा न धरावा. आज्ञा ऐकून ऐशी आनंद झाला मानसी. सत्वर आले मुंबईसी साधुवेश घेऊनी. असो हरिभाऊनी काय केले, ब्राह्मणासी बोलाविले, संकल्प करून ठेविले तुळशीपत्र घरावरी. हरिभाऊ घर लुटविता तारा नामे त्यांची कांता ती करी बहुत आकांता घेत उर बडवूनी. विनविते जोडूनी कर अद्यापि स्वस्थ करा अंतर हा आपला विचार सोडून द्यावा प्राणप्रिया. ऐसे तियेची उत्तरे ऐकून या स्वामी कुमरे समाधान बहुत प्रकारे करीतसे तियेचे. स्त्रियेच्या अंगावरी अलंकार तीही लुटविले समग्र तिये दिदले शुभ्र वस्त्र परिधान करावया. आत्मलिंग समर्थे स्वामी सुता ते दिदले होते त्या पादुका स्वहस्त मठा माझी स्थापिल्या. कामठीपुऱ्यात त्या समयी मठ स्थापिला असे पाही हरिभाऊ होऊनी गोसावी मठा माझी राहिले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संबंध सदा भाविक भक्त परिसर षोडशाध्याय गोड हा शिरस्तो शुभम होतो. अध्याय 17वा. श्री गणेशाय नम. मागील अध्याय कथा सुंदर प्रख्यात जे मुंबई शहर तेथे येऊनी स्वामी कुमर मठ स्थापिती समर्थाचा. स्वामी नामाचे भजन त्याच्या या चरित्राचे कीर्तन त्याहूनही व्यवसाय अन्य स्वामीसुत नेनती. स्वामीसुताची जननी काकूबाई नामे करुणी नित्य तिने हे व्रत ऐकून दुःख केले अनिवार्य. निजमातेचा शोक पाहुनी दुःखित झाले अंतकरण तिये लागे सावरून धरिले सत्वर प्रेमाने. नाना प्रकारे स्वामीसुत मातेचे समाधान करीत मधुर शब्दे समजावे त्या परमार्थ गोष्टी सांगून याशी पिशाच्य बाधा झाली किंवा कोणी करणी केली याची सोय पाहिजे पाहिली पंचाक्षरी आणूनी. त्या समय प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर जयसी देव मामलेदार सर्व लोक बोलती ऐसा विचार करून पोटी दर्शनाला उठाउटी सांगितल्या सुताच्या गोष्टी मूळपासून सर्वही ऐकून या देव मामलेदार हसून देती उत्तर. त्याचे पिचास लागले थोर माझेनी दूर नोहेची असे उत्तर ऐकून दुःखित झाली अंतकरणी. मग ते स्वामीसुताची जननी अक्कलकोटी येतसे. असो इकडे स्वामीसुत मुंबई माझे वास्तव्य करीत हिंदू पारसी स्वामी भक्त त्याच्या उपदेशे झाले. मठ होता कामठीपुऱ्यात तेथे जागा नव्हती प्रशस्त. मग दिली कांदेवाडीत जागा एका भक्तिनीने तारा नामे त्यांची कांता तेही त्रास देत स्वामीसुता.
परितायाचे चित्ता दुःख खेद नसेची. प्रथम मुंबई शहरात शके 1793 फाल्गुन कृष्ण त्रयोदश स्वामी जयंती केलीसे. कोणी एके समयासी नगरकर नाना जोशी सहज आले मुंबईसी. त्यांनी ऐकले वर्तमान पाहुनी स्वामी सुताप्रती आनंदले नाना चित्ती प्रेमानंदे चरण वंदिती स्तवन करीते तयाचे. स्वामी सुते तयासी लाविल्या स्वामी भक्तीसी धन्य झाले नाना जोशी रंगले भजनी समर्थाच्या. पुढे जोशी बुवांनी स्वामीची पत्रिका करून ती अर्पावया श्रीचरणी अक्कलकोटी पातली. पत्रिका श्रीचरणी अर्पिली स्वामी मूर्ती आनंदले समर्थे त्यासी आज्ञा केली नगारा वाजवा म्हणून. नगारा वाजविता जोशी हसू आले समर्थासी पाहुनी असो भक्तासी परमानंद झाला. असो अक्कलकोट नगरात शके 1793 प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सुत आनंदे छिलीखेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रगट होत. विजयसिंग नामे भक्त गोट्या खेळत त्यासवे स्वामी सुत दिवसेंदिवस स्वामी भक्त करी विशेष जन लाविले भजनास. कीर्तिध्वज उभारीला मना माझी धरुणी कामना कोणी येताची दर्शना त्यासी समर्थ करीते आज्ञा सुताकडे जावयाची स्वामी सुतही त्याप्रती मनातील खून सांगती ऐकूनही जनचकित होती वर्णिती ख्याती सुताची. एकदा सहज स्वामी सुत अक्कलकोटी दर्शना येत तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते. आनंदे स्वामी दर्शन घेतल्याविना तो न सेवा उदकान्न ऐसे दिवस झाले तीन निराहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊन आरंभिले प्रेमळ भजन जे करुण रसे भरले पूर्ण ऐकले आतून राणीने सेवकासी म्हणे सत्वर तुम्ही जाऊनी या अवसरी त्या साधू ते मंदिरे प्रार्थनी आणावे. पाहुनिया समर्थासी उल्हास सुताचे मानसी धावनिया वेंगेशी मिठी चरणी घातली. निज सुता ते पाहुनी आनंदले समर्थ मनी कर फिरविला मुखावरून हस्ती धरून उठवले. अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवेकरी परी समर्थाची प्रीती खरी स्वामी सुतावरी होती. स्वामी सुत रात्रंदिन समर्थापुढे करीते भजन पायी खडावा घालून प्रेमरंगे नाचती. एके दिवशी श्री समर्थ बैसले असता आनंदात स्वामी सुत भजन करीत पायी खडावा घालून एकांत समय साधून समर्थ सांगते तया गाणे आम्ही जातो निजधामी वारसा पुढे चालवावा. स्वामी वचन ऐकून स्वामी सुत निशब्द होई कल्पना न साहित्यासे स्वामी न कैसे जेवण वारंवार विनवी स्वामी ऐसे न करावे काही मी आजान लेकरू तू माझी आई. स्वामी धरिती हृदयाशी म्हणते आम्ही तव हृदयी वास करू निश्चयी चिंता न काही करावी. असो मग स्वामी सुत ते स्थळ सोडून त्वरित नगराबाहेर येत मार्ग धरीत मुंबईचा स्वामी वचने दुखावला अंतरी बहु खिन्न झाला परतोनी नाही आला. जन्मवरी अक्कलकोटी त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामी सुत दुःख करी दिवस रात्र चैन सेक्शनवरी तोची रोग लागला शेवटी आजारी पडला. ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्था ते स्वामी सुताची जननी राहत असेच त्या स्थानी. तिने हे वर्तमान ऐकून विनवीत समर्था ते मग समर्थ त्या अवसरी मुंबईस पाठविले सेवेकरी म्हणते सुता ते सत्वरे मज सानिध्य आणावे. परी सुत त्या सांगते आला नाही अक्कलकोटी विरह दुःख त्याच्या पोटी रात्रंदिन सलत असे. मग सांगते समर्थ त्यासे घालून पेटीत घेऊन यावे त्वरित कोणीतरी जाऊनी. तथापि स्वामी सुत पाही अक्कलकोटी आला नाही. दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ आता जरी न ये सत्य तरी तोफ भरून यथार्थ ठेवली ती उडवू की याचा अर्थ स्पष्ट होता. तो समजला स्वामी सुता परी तो न आला अक्कलकोटा जीवेत पर्वा न केली आजार वाढला विशेष. श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे कैलासवास. सर्व लोक हळहळते अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करीत विचित्र करणे बैसले स्नान करुनी परी गंध न लाविती, भोजना ते न उठती, धरणीवरी अंग टाकीती, कोणासंगे न बोलती, रुंदन करीती क्षणोक्षणी. इतक्या माझी सत्वर मुंबईहुनी आले तार श्रुत झाला समाचार स्वामी सुत गत झाला. मग काकूबाईने सत्वर जवळी केले मुंबापूर तेथे समजला समाचार. परत्र पावला आत्मज निजपुत्र मरण वार्ता ऐकुनी करीते आकांत. तो दुःखद समय वर्णिता दुःख अंतरी होत असे. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाई परतोनी आल्या पाही बोलल्या काय समर्था ते सूत आपला भक्त असून अकाली पावला का मरण. मग स्मरती जे हे चरण त्याचे तारण होय कैसे. समर्थ बोलले तैसी उल्लंघिले आमच्या आज्ञेसी संधी सापडली काळासी ओढूनी बळेची मग नेला. धन्य धन्य स्वामी कुमर उतरला भवोदधी दुस्तर ख्याती झाली सर्वत्र किती कीर्ती अमर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत भाविक भक्त परिसोत सप्तदशाध्याय गोढा. श्री भगवचरणा पर्णमस्तु शिरस्तु शुभम भवतु. अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. स्वामी सुताच्या गादीवरी कोण नेमावा अधिकारी ऐसा प्रश्न सेवेकरी करिता ती समर्थाती. तेव्हा बोलले समर्थ सेवेकरी असते सांप्रत परी एकही मजला त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमच्या मानसी त्या समय मोर पाखरासे अधिकारी नेमू गादीसी. चिंता तुम्ही न करावे. मोर पाखरा मोर पाखरा समर्थ म्हणती वेळोवेळा रात्रंदिन तूची चाळा मोठमोठ्याने ओरडती आमच्या पाऱ्याची वीट जतन करावी नीट वारंवार म्हणती समर्थ. काकूबाई लागोनी लपुनी ठेवली विटेसी ती दिली पाहिजे आम्हासी. याचा अर्थ कवनासी स्पष्ट काही कळेना. असो स्वामी स्वतःचा भ्रांता कोकणात राहत होता. स्वामी स्वत मृत्यू पावता वर्तमान कळले त्या तो केवळ अज्ञान दादा तयाचे अभिनाम. त्याचे शरीर असमाधान कृश होत चालला. काकूबाईने तयासे आणविले आपणापासी. एके दिवशी समर्थासी दादाप्रती दाखविले. समर्थ बोलले बाईसी चार वेळा जेवू घालयासी आरोग्य होईल बाळासी चिंता न मानसी करू नको. त्याच प्रकारे बाई करिता दादासी झाले आरोग्यता. समर्थाची कृपा होत रोग कोठे राहील. केजगाव मोगलाईत तेथे नानासाहेब भक्त त्यांनी बांधिला श्रीचा मठ. द्रव्य बहुत खर्चिले. श्रीची आज्ञा घेऊन सत्य पादुका स्थापाव्यात मठात या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थाचे. ते म्हणते काकूबाईसी पादुका स्थापन करायसी तुम्ही पाठवा दादासी समागमे आमुच्या. बाई म्हणे तो अज्ञान तशात शरीर असमाधान त्याची काळजी घेईल कोण? सत्य सांगा मजलागे. समर्थ व्रत ऐकुनी म्हणती द्यावे पाठवून बाळ आहे जरी आज्ञा तरी सांभाळू तयासी. समर्थ पुनश्च बाईसी बोलले त्यात तुमचे काय गेले आम्हासी दिसले जे भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळी सांगते दादासी पाठविले केजे प्रती. पादुका स्थापन झाल्यावर ते दादा आला परतोनी. पुढे सेवेकऱ्या सांगती त्यासी मुंबईस पाठविती. ब्रह्मचार्यासी आज्ञा करीती यासी स्थापा गादीवरी दादासी करुनी गोसावी मुंबईची गादी चालवावी स्वामी स्वतःची यास द्यावी कफनी झोळी निशाण. ब्रह्मचारी दादासी उपदेशिती दिवसनिशी गोसावी होऊनी गादीसी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी ऐसा गोष्ट करिता नकार मनेची सर्वथा न रोचे चित्ता त्याचे. यापरी ब्रह्मचार्यांनी पाहिली खटपट करून शेवटी दादासी मुंबईहून अक्कलकोटा पाठविले. समर्थ ऐशा समयासी आज्ञा केली भुजंगासी, घेऊन माझ्या पादुकासी मस्तकी ठेव दादाच्या मोर्चेला आणून सत्वरी घरा म्हणती. त्यावरी आज्ञेप्रमाणे सेवेकरी करिता ती तसेच श्रीच्या पादुका शिरी पडता उपरती झाली त्याच्या चित्ता हृदय प्रगटला ज्ञान सविता अज्ञान गेलेले आहे ते धन्य गुरुचे महिमान पादुका स्पर्श करून झाले तत्काळ ब्रह्मज्ञान काय धन्यता वर्णावी. असो दादाची पाहुणी वृत्ती काकूबाई दचकली चित्ती म्हणे समर्थ दादा प्रती वेड खचित लाविले. ती म्हणे जी समर्थ आपण हे काय करिता दादाची अशिरे ठेविता पादुका काय म्हणून समर्थ बोलले तेची जे बरे वाटेल आम्हासी तेची करू या समयासी व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोले वचन एकासी गोसावी बनवून टाकीला आपण मारून इतकेचे पुरे झाले. ऐकून ऐशा वचनाला समर्थासी क्रोध आला. घाला म्हणती बाईला खोड्या माझे सत्वर काकूबाईने आकांत करून मांडीला अनर्थ नाना अपशब्द बोलत भाळपिटीत सोहसते. परी समर्थ त्या समय लक्ष तिकडे दिले नाही. दादासी बनविले गोसावी कपनी झोळी अर्पिली. दुसऱ्या दिवशी दादांसी समर्थ पाठविले भिक्षेशी. ते पाहुणी काकूबाईसे दुःख झाले अपर समर्थासे हसू आले. अधिकच कौतुक मांडिले. दादासी जवळ बोलविले. काय सांगितले तयासी अनुसया तुझी माता तिजपासी भिक्षा मागाता अवश्य म्हणून तत्वता जननी जवळी पातला. ऐसे बाईने पाहुणे क्रोधाविष्ट अंतकरणी म्हणे तुझी ही करणी लोकाकोआत कारण. ऐकोनी मातेची उक्ती दादा तिजप्रती बोलती ऐहिक सुखे तुच्छ गमती. माते आजपासून पुत्राचे ऐकून वचन उदास झाले तिचे मन. असो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले. काही दिवस झाल्यावरी मग आले मुंबापुरी. स्वामी स्वतःच्या गादीवरी बसवणे संस्था चालविली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समन सदा प्रेमळ परिसोत अष्टादशाध्याय गोढा शिरस्तु शुभम भवतु. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण अध्याय घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.